मागील 4 दिवस मी अहमदाबादमध्ये होतो. जेव्हा 12/6/2025 रोजी जो ॲक्सिडेंट सरदार वल्लभभाई पटेल इंटरनॅशनल एअरपोर्टवरती झाला, तर त्या एअरपोर्टपासून मी 8 किलोमीटर दूर होतो. आणि जेव्हा तो ॲक्सिडेंट झाला किंवा जेव्हा तो आवाज त्याचा होता किंवा ज्या व्हायब्रेशन्स त्याच्या होत्यात, तर त्या शब्दात न मांडण्यासारख्या व्हायब्रेशन्स होत्यात. आज मी परत पुण्याकडे चाललेलो होतो. सांगण्याचा उद्देश असा आहे की जर कधी एक ज्योतिष शास्त्रानुसार जर कधी आपण एक व्यवस्थितशीर विचार करायला गेला, तर हा जून आणि जुलै हा जो काही महिना आहे, तर हा महिना मंगळाचा महिना आहे. मंगळ म्हटलं म्हणजे अग्नी. आणि जर कधी कालच्या एक न्युमरोलॉजीनुसार जर कधी कालच्या, सॉरी, परवाच्या जर कधी डेटची तुम्ही टोटल केली 12/6, तर त्याचा नंबर येतो 9. 9 हा प्रामुख्याने मंगळाला रिलेट करतो. आणि त्यातल्या त्यात सिंह राशीमध्ये मंगळ विराजमान आहे, ज्याची दूरदृष्टी राहूवरती आहे सप्तम स्थानामध्ये. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हटलं म्हणजे राहू हा कुंभ राशीमध्ये विराजमान आहे, ज्याची दूरदृष्टी आहे सप्तम स्थानामध्ये मंगळावरती. जेव्हा राहू आणि मंगळ म्हणजे अग्नी आणि वायू याचं मिलन ज्या दिवशी ज्यावेळेस होतं, तर त्यावेळेस हे असे घटना घडायला सुरुवात होतात. आता विमानाच्या बाबतीमध्ये जर कधी म्हणायला गेला तर तो परवाचाच इन्सिडंट नाही, तर एक 11 तारखेला सुद्धा एक असाच इन्सिडंट झालेला होता. एक जे संभाजी नगर एअरपोर्टवरती जे विमान उतरणार होतं, ते विमान एका वादळामध्ये फसलं आणि ते डायरेक्टली नाशिकमध्ये त्यांना उतरवावं लागलं. जर कधी त्यातून ते निघालं नसतं तर हा इन्सिडंट कदाचित तो त्यावेळेससुद्धा घडला असता. तर एक ज्योतिषशास्त्रानुसार जर कधी आपण विचार करायला गेला तर 28 जुलैपर्यंत यांची दूरदृष्टी आहे मंगळ आणि राहूची. तर 28 जुलैपर्यंत कोणतीही गोष्ट जर कधी करायची असेल तर तुम्ही थोडंसं विचारपूर्वकच कोणती गोष्ट करा. दुसरं महत्त्वाची गोष्ट अशी आहे की घरामध्ये वाद होत असतील किंवा इतर काही घटना घडत असतील किंवा इतर कोणतीही गोष्ट क्षुल्लक कारणावरनं वाद होत असतील तर त्याला टाळायला शिका, त्याला इग्नोर करायला शिका. कारण जर कधी तुम्ही तसं केलं नाही तर ती छोटी पडलेली चिंगीसुद्धा मोठ्या अग्नीचं रूप, रुद्र अवतार धारण करेल. तर ही गोष्ट नक्की लक्षात राहू द्या. Prasad Rajhans, RAJHANS ASTROLOGY NUMEROLOGY. धन्यवाद.